मा तुझे सलाम नंतरचा लगेचच किस्सा मी अशासाठी येते की जनगणमन हे आपलं जे राष्ट्रगीत आहे ते तुम्ही पूर्ण मोठं केलं, हे केलं होतं.
हो.
आपण 6 फूट काय 6 फूट बाय नाही, ते जास्ती केलं होतं माझ्या मते.
नाही. नाही नाही 15 फूट बाय 40 फूट होतं.
15 फूट बाय 40 फूट. हे करण्यामागची थॉट प्रोसेस काय होती?
काय आहे की being a calligrapher, being a designer, तुम्ही काय देऊ शकता देशासाठी मला सांगा ना. मी एक कोटी रुपये दिले म्हणून का देश चालणार आहे का? नाही. पण मी एक माझ्या स्वच्छ हस्ताक्षरात कॅलिग्राफीनं ती भावना जर व्यक्त केली एवढ्या मोठ्या प्रमाणात, तर ती हवी आहे आज, आणि ते माझं कर्तव्य आहे.
बरं.
जेव्हा मी माझ्या विद्यार्थ्यांसमोर मांडलं, ते म्हणाले की ठीक आहे, आपण करूया ते. त्यांनी जेव्हा पेपर बघितला तेव्हा ते घाबरले, म्हणजे एवढं मोठं लिहिणार कसं तुम्ही? तर बोललो, तो प्रश्न माझा आहे. पण हे करत असताना त्यांना एकच सांगितलं होतं, तुमच्या हातात कॅमेरा आहे, तुम्ही माझ्याशी डिस्कस करायचं नाही काम करताना, मी चुकणार नाही, तुम्ही चुकायचं नाही, जे आहे ते प्रामाणिकपणे मांडवण्याचा प्रयत्न करा. आणि करताना एकच लक्षात ठेवायचं, किंवा तुम्ही तुमच्या देशाला एक सॅल्यूट करताय.